आज मी ना मी अंड्याचं कालवण बनवणार आहे. त्यासाठी बघा मी अंडी अशी उकडून घेतलेत. मी तुम्हाला दाखवणार कसं बनवायचं, सोप्या सोपी पद्धत अंड्याचं कालवण. हे बघा असे अंडी उकडून घेतलेत. अंडी उकडून झालेत माझे. मी तर मी ही तुरीची डाळ घेतली बघा अर्धी वाटी. चार माणसासाठी आपल्याला कसं बनवायचं ते मी तुम्हाला रेसिपी दाखवते ह्याची. चला तर आपण बघूया अंड्याचं कालवण. हे बघा मी आता ही तुरीची डाळ धुवून घेतली. ही ना मी आता शिजून घेणार आहे. मऊ शिजवायची आपल्याला ही डाळ. तुम्ही ना कुकरला ना कुकरला अंडी जेव्हा उकडायला घालता ना तेव्हा तुरीची डाळ आणि अंडं धुवून घ्यायचं चांगलं दोन पाण्याने, आणि कुकरला आपल्या डाळीमध्ये असं अंडी ठेवून द्यायच्या आणि एक किंवा दोन शिटी शिटी करून घ्यायची. मग अंड्याचं कालवण नंतर मग आपण फोडणीला घालायचं. बघा आता मी पाणी घालणार आहे ह्याच्यात. मी आता तुरीची डाळ शिजवून घेणार आहे. तुम्हाला पाणी किती लागतं आहे ना तुम्ही पाणी तेवढं ठेवा. तुम्हाला आपण वरण कसं बनवतो तसं आपल्याला ही डाळ शिजून घ्यायची. मी आता बघा डाळ शिजून घेते. दोन तीन शिटत आपल्याला डाळ मऊ करायची. हे बघा मी आता टोप गरम करायला ठेवलं आहे. मी आता तेल वापरते. आधीचं माझं तेल होतं ना, मी तेच यूज करते तेल. आता आपण घरचा मसाला घालूया आपला. हे बघा मी आता घरचा मसाला घालते. आपला घरचा मसाला घालायचा, गॅस बारीक करायचा. तुम्हाला किती तिखट हवं आहे आणि तुम्ही ह्याच्यात वाटप पण थोडंसं घालू शकता, नाही घातलं तरी चालतं, तरी पण कालवण आपलं छान होतं. तुरीची डाळ टाकली ना पटकन कंटाळा आला असेल तर आपल्याला मसाला वाटायचा, मग असं ना तुरीची डाळ अंडं उकडून असं घ्यायचं आणि बघा घटपणा पण येतो त्या आपल्या कालवणाला अंड्याचा, आणि टेस्ट पण खूप छान लागते. त्यामुळे मी तुम्हाला दाखवते सोपी रेसिपी कशी बनवायची ती. आता आपण घरचा मसाला घातला आहे, हळद मीठ घालूया. हे बघा मी अर्धा चमचा हळद घालते आणि नंतर आपली तुरीची डाळ शिजली ना ती आपल्याला एकदम मॅश एकदम मऊ पाहिजे तुरीची डाळ शिजलेली. आणि ह्याच्यात मग ती ह्याच्यात घालायची, मग ह्याला फ्राय करून काय घ्यायची गरज नाही. नंतर अंडी सोडायची आपले. हे बघा आपल्या डाळीचा कसा असा गाळ झाला पाहिजे. बघा डाळ अशी मऊ शिजली मस्तपैकी. हे बघा अशी डाळ शिजून घ्यायची चांगली मऊ, मग आपल्या कालवणाला ना घट्टपणा येतो एकदम. चला हे बघा मग अशी मी फोडणी दाखवलेली तुम्हाला, अशी फोडणी करून घ्यायची आणि पाणी आधी घालून घ्यायचं, कारण की गरम पाणी पाहिजे ना आपल्याला, म्हणून तुम्ही हे बघा मी आता तुरीची डाळ आहे ना आपण वा बारीक केलेली ती आता आपण ह्याच्यात घालूया.
कारण की असं कालवण तुम्ही करून बघा, खूप छान होतं हे कालवण. तुम्ही चण्याची डाळ पण घालू शकता ह्याच्यात. आणि तुमच्याकडे समजा वाटप असलं तर घाला, नसलं तरी चालतंय, तरी पण कालवण खूप सुंदर होतं अंड्याचं कालवण. मी आता ह्याच्यात थोडंसं पाणी घालणार आहे. आपल्या कुकरला डाळ लागली ना, त्याच्यात पाणी घालणार आहे. मी अर्धा कप, अर्धी वाटी असते ना आपली, तेवढं मी पाणी घातलं आहे ह्याच्यात, हे बघा. कारण की आपली डाळ ह्याला लागली ना कुकरला, वेस्ट नाही घालायची कुठली वस्तू. हे बघा, आता आपण ह्याच्यात घालूया. हे बघा. आणि तुमच्याकडं समजा मसाला असला तर तुम्ही घालू शकता ह्याच्यात. माझ्याकडे आहे, मी आता मसाला पण ॲड करणार आहे बघा, खोबऱ्याचा वाटप थोडंसं, कारण की मी चार माणसासाठी बनवते. आणि नंतर आपल्याला अंडी सोडायची आहे त्याच्यात, अंडा कढी. हे बघा, आपल्या कालवणाला मस्त उकळी आली आहे. तेव्हा अंडा डाळ कढी. आता आपण उकडलेली अंडी ह्याच्यात सोडायची, थोडेसे नावापुरते कट करायचे आपल्याला अंडी. हे बघा, अशी कट करायचे, कारण की अंड्याचा फ्लेवर ह्याच्यात उतरायला पाहिजे ना अंडा कढीमध्ये. खूप छान लागतं असं अंडा कढी, तुम्ही बनवून बघा. हे बघा, मी आता सगळे अंडी ह्याच्यात असे कट करते, असे कट करायचे, जास्त नाही करायचे. हे बघा, एवढेच कट करायचे. हे असे सगळे अंडी ह्याच्यात सोडते. हे बघा, आणि आपला गॅस बंद करायचा तोपर्यंत. आणि आपलं का हे कालवणाला पण आपली चांगली उकळी आली आहे बघा, मस्त. थोडा वेळच ठेवायचा, दोन मिनटंच फक्त उकळी येऊन द्यायची आता आपल्याला, कारण की आपण आधी चांगली उकळी आणून घेतली. दोन मिनटं उकळी आली ना, गॅस बंद करायचा, कारण की आपण आधी चांगली उकळी आणून घेतली कालवणाला. अशी अंडकढी बनवून बघा तुम्ही, खूप छान लागते. जर मसाला पण तुम्हाला काट टाकायचा कंटाळा असेल ना, तर तुम्ही चण्याची डाळ पण वापरू शकता. असं नाही की तुरीची डाळ, चण्याची डाळ पण जास्त घ्यायची, एक वाटी भरून घ्यायची. आणि अंडी उकडतो ना तेव्हा त्यात शिजवून घ्यायची. तेव्हा आपल्या अंड्या हिला उकळी आली मस्तपैकी कालवणाला, कमी ऑइल आणि खूप छान लागतं हे कालवण अंड्याचं. आता आपण ह्याच्यावर कोथिंबीर घालूया. हे बघा, दोन तीन मिनटे चांगली उकळी आली आपल्या कालवणाला. आता मी कोथिंबीर घालते ह्याच्यात. आपण ह्याच्यात भरपूर कोथिंबीर घालायची. आता काय थंडीत कोथिंबीर स्वस्तच आहे.
आणि हलवून घ्यायचं जरा. हे गरमागरम भाकरीबरोबर बाजरीच्या ज्वारीच्या भाताबरोबर खायला पण खूप छान आहे बघा. मी आता गॅस बंद करते. मी आता तुम्हाला सर्विंग बाउलमध्ये सर्व करून दाखवणार आहे. आता आपण एका सर्विंग बाउलमध्ये काढूया अंडे अंडा कढी. हे बघा आपलं अंड्याचं कालवण किती मस्त झालं आहे, खूप छान झालं आहे. चव पण मस्त उतरली आपल्या अंड्याच्या कालवणाची. गरमागरम भाकरीवर अंडा, बाजरीच्या भाकरीवर गरमागरम अंडा कढी. तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी? तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर अंड्याची तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी वाजायला विसरू नका आणि नक्की ट्राय करून बघा.